नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी टमाटरची भाजी बनवणार आहोत. टमाटरची चटणी म्हणा, भाजी म्हणा, काही म्हणू शकता. ती आपण फक्त 5 ते 10 मिनिटात बनणारी आपली रेसिपी आहे. जेव्हा घरात भाजीला काय नसतं तेव्हा आपण ही रेसिपी बनवू शकतो. खूप छान लागते. सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करून घेऊ. 2 पळी तेल टाकले. तेल छान गरम झालं की आपण त्याच्यात 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे छान असे तडतडून घ्यायचे. त्याच्यात आपण थोडीशी हिंग टाकून घेऊ. त्यातच आपण आलं, लसूण आणि मिरची क्रश करून घेतलेली आहे. 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. ते छान भाजून घ्यायचं तेलात. छान भाजत आलं की आपण त्याच्यात कांदा टाकून घेऊ. बारीक केलेला कांदा आहे. जेवढे टमाटर असतील तेवढेच कांदे घ्यायचे, म्हणजे छान अशी भाजी रेडी होते. तर आपण 3 टमाटर घेतलेले, तर 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले, ते छान असे बारीक करून घ्यायचे. आता कांदा छान असा आपण 2 ते 3 मिनटं तेलात भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईस्तोपर्यंत कांदा भाजला गेला आहे. त्यात आपण हळद, लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, आपण जी रोज वापरतो ते सर्व मसाले टाकून घ्यायचे. हिरवी मिरचीचा वापर केलेला म्हणून लाल तिखट थोडं कमी वापरायचं आहे. छान असं 1 मिनटं मसाला भाजून घ्यायचा. त्यात आपण 3 टमाटर घेतलेले आहेत, ते सुद्धा टाकून घेऊ. छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यात आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. एकदा परत व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता 2 मिनटासाठी त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. गॅस कमी करून झाकण ठेवून घेतलं आहे. 2 मिनटं झाले, एकदा उघडून बघून घेऊ. परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचं आहे. त्यात आपण अर्धा चमचा साखर टाकायची, त्याच्यामुळे टमाटरची भाजी खूप चविष्ट होते. आणि टमाटर आंबट असल्यामुळे साखर टाकायची, म्हणजे थोडीशी बॅलन्स होतो आणि एवढी आंबट लागत नाही, खूप छान लागते. परत 2 मिनटं झाकण ठेवलं, परत एकदा उघडून बघायचं, व्यवस्थित मिक्स करायची आणि परत 2 ते 3 मिनटासाठी झाकण ठेवायचं. असं आपण 2 ते 3 वेळा करतो. तर छान अशी आपली भाजी रेडी झाली. खूप छान लागते. एकदा नक्की नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.